नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025चे वेतन रमजान ईद निमित्त 20 ते 22 मार्चपर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतचे आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्याबाबत. उपरोक्त संदर्भविषयी सविनय सादर करण्यात येते की मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025चे वेतन रमजान ईद निमित्त 20 ते 22 मार्चपर्यंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्थ फाउंडेशन यांचे निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले आहे. तरी उक्त निवेदन आपल्या कार्यालयाशी संबंधित असल्यामुळे पुढील कार्यवस्था आपणाकडे सविनय सादर करण्यात येत आहे. कृपया स्वीकार व्हावा ही विनंती. तर बघा, आता मार्च महिन्याचं वेतन हे 20 ते 22 तारखेपर्यंतच मार्च महिन्याचं वेतन होणार आहे. अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.